नमस्कार, मी केतकी जोशी आणि आताच्या बुलेटिनची सगळ्यात मोठी बातमी आहे ती म्हणजे सगळ्यांसाठी, सगळ्या सर्वसामान्यांसाठी काही विशिष्ट वेळेत लोकल प्रवास खुला करा अशी राज्य सरकारनं रेल्वे प्रशासनाला विनंती केली आहे. पहाटे पहिल्या लोकलपासून म्हणजे सकाळी 7:30 वाजल्यापासून सगळ्यांनाच लोकल सुरू करण्यासाठी, लोकल प्रवास सुरू करण्यासाठी राज्य सरकारनं विनंती केली आहे. सकाळी 11 ते दुपारी 4:30 पर्यंत सगळ्यांना लोकल प्रवासाला मुभा द्यावी ही मागणी राज्य सरकारची आहे. रेल्वे प्रशासनाला त्यांनी ही विनंती केलेलीच आहे आणि रात्री 8 ते पुन्हा अगदी शेवटची लोकल जाईपर्यंत सगळ्यांनाच लोकल प्रवास करता यावा, तसंच दर 1 तासाला महिला स्पेशल ट्रेन द्यावी अशी सुद्धा मागणी राज्य सरकारनं केलेली आहे. आपल्याला माहिती आहे महिलांसाठी ज्या सर्वसामान्य नोकरदार महिला आहेत त्यांच्यासाठी लोकल प्रवास सुरू झालेला आहे, पण सगळ्यांसाठीच म्हणजे पुरुष प्रवाशांसाठी सुद्धा काही विशिष्ट वेळेत लोकल प्रवास सुरू करावा अशी मागणी आता राज्य सरकारनं केली आहे. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी. सागर, महिलांसाठी लोकल प्रवास सुरू झाल्यानंतर तर ही मागणी आणखी जोर धरायला लागलेली होती. आता नेमकं राज्य सरकारनं काय म्हटलंय आणि रेल्वे बोर्डाचं त्याला काही उत्तर आलंय का?
आता राज्य सरकारच्या वतीने रेल्वे प्रशासनाला पत्र पाठवण्यात आलेलं आहे. मध्ये सर्वांना लोकल सुरू करावी ही विशिष्ट वेळात अशा स्वरूपाचा प्रस्ताव देण्यात आलेला आहे. पहाटे पहिली जी लोकल सुरू होते त्यापासून ते सकाळी 7:30 वाजेपर्यंत, त्यानंतर मग 10 ते दुपारी 11, सकाळी 11 वाजता.
सागरशी आपला संपर्क काही तांत्रिक कारणामुळे नीटसा होत नाहीये, आपण पुन्हा त्याच्याशी जोडले जाणार. पण ही आताची अर्थातच सगळ्यांसाठीची, सगळ्या मुंबईकरांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. याचं कारण म्हणजे अजूनही सर्वसामान्यांसाठी, पुरुष प्रवासांसाठी लोकल प्रवास सुरू झालेला नाहीये आणि त्यामुळे रस्त्यांवर मात्र प्रचंड प्रमाणात ट्रॅफिक जाम होत आहे. कारण रस्त्यांवर अनेक जण स्वतःच्या किंवा ज्या खाजगी किंवा अन्य वाहनांनी येत आहेत आणि त्यामुळे वाहतूक कोंडी भरपूर वाढलेली आहे. त्याचप्रमाणे वेळ सुद्धा जातोय. महिला प्रवाशांसाठी मात्र काही दिवसांपासून आता ही लोकल सेवा सुरू झालेली आहे. अर्थात महिला प्रवाशांना हा दिलासा आहे. सर्वसामान्य नोकरदार महिला ज्या आहेत त्या आता प्रवास करू शकतात. अर्थात वेळेची मर्यादा नक्की आहे, 11 ते 3 आणि त्यानंतर 7 वाजल्यापासून ते शेवटची लोकल जाईपर्यंत महिला प्रवाशांना परवानगी देण्यात आलेली आहे. त्याच वेळेपासून पुरुष प्रवाशांसाठी सुद्धा म्हणजेच सर्वसामान्यांसाठी, सगळ्याच प्रवाशांसाठी आता लोकल प्रवास सुरू करावा अशी मागणी करण्यात येत होती आणि त्यानुसार काही विशिष्ट वेळेमध्ये तरी लोकल प्रवास आता खुला करा सर्वसामान्यांसाठी अशी मागणी राज्य सरकारनं केलेली आहे, अशी विनंती राज्य सरकारनं केलेली आहे. अर्थातच खूप महत्त्वाची ही बातमी आहे. याचं कारण म्हणजे लोकल ही मुंबईची लाईफलाईन आहे आणि सगळी आस्थापना सुरू झाली आहेत. खासगी सरकारी कार्यालय अनेक दिवसांपासून सुरू झालेली आहेत आणि त्यासाठी जेव्हा आता लोक प्रवास करतायत तेव्हा त्यांना खूप तासन तास या प्रवासासाठी घालवायला लागतात आणि त्याचप्रमाणे पैसे आणि वेळ हे दोन्हीही वाया जात आहे. त्यामुळे ही विनंती तर आता राज्य सरकारकडे करण्यात आलेली आहे. आता बघायला लागेल की रेल्वे बोर्ड आता नेमकं काय त्याला उत्तर देत आहे, केंद्र सरकार काय उत्तर देत आहे.
पण महिलांसाठी लोकल प्रवास सुरू झाल्यानंतर आता मात्र 7 महिन्यांनंतर रेल्वे लोकल सर्वसामान्यांसाठी सुद्धा धावणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. महिलांसाठी सुरू आहे, वकील आणि त्याचप्रमाणे सुरक्षा रक्षक यांच्यासाठी आणि कामगारांसाठी लोकल सुरू करण्यात आलेले आहेत. पण आता सगळ्याच प्रवाशांसाठी local train सुरू करण्यात येतील का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की बारकोड ज्यांच्याकडे आहे म्हणजे अत्यावश्यक सेवेतले जे कर्मचारी आहेत ते कर्मचारी सकाळी प्रवास, ते कर्मचारी लोकलनं प्रवास करतायत. पण खाजगी कार्यालयांमध्ये काम करणारे लोक असतील किंवा अन्य कार्यालयांमध्ये काम करणारे लोक असतील ज्यांच्या सेवा अत्यावश्यक सेवांमध्ये येत नाहीत त्यांना मात्र अजूनही लोकल प्रवास करण्याची मुभा नाही आणि म्हणूनच सर्वसामान्यांसाठी लोकल प्रवास सुरू करावा ही मागणी करण्यात येते. बस किंवा रस्ते मार्गाने या लोकांना जावं लागतंय, अर्थातच वेळ भरपूर जातोय. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल साळुंखे. प्रफुल्ल, अत्यंत महत्त्वाची मागणी आहे ही, काय अधिक माहिती देशील याबद्दल?
नक्कीच आपण एक जर पाहिलं तर राज्य सरकारने रेल्वे प्रशासनाला विनंती केली आहे, काही विशेष वेळात म्हणजे लोकांना प्रवास जो आहे तो खुला करावा असं पत्र जे आहे ते लिहिण्यात आलेलं आहे. त्यामध्ये पहाटेचा पहिली लोकल पासून ते सकाळी 7:30 वाजेपर्यंत सर्वांना लोकल प्रवास जो आहे तो करू द्यावा आणि त्याचबरोबर दुसरा जो आहे की 4:30 वाजेपर्यंत, 11 ते 4:30 वाजेपर्यंत जो प्रवास आहे तो राज्य सरकारचे जे कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी ठेवावा आणि रात्री जो 8 वाजेचा वेळ आहे तो पुन्हा म्हणजे 8 ते शेवटची लोकलपर्यंत जे सर्वसामान्य लोकांसाठी या ठिकाणी रेल्वेचा प्रवास ठेवावा असं जे एक पत्र आहे ते या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. त्यानंतर आता रेल्वेकडून या संदर्भातलं जी उत्तर आहे ते येईल आणि कदाचित सर्वसामान्यांसाठी रेल्वेची जी प्रतीक्षा होती, लोकल सेवाची जी प्रतीक्षा होती ती संपेल अशी तरी सध्या खात्री दिसते आहे.
हम्म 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 अर्थातच. आणि प्रफुल्ल, जर असं झालं तर दिवाळीसाठी मुंबईकरांना, सर्वसामान्य नोकरदार मुंबईकरांना ही सगळ्यात मोठी भेट असेल असं म्हणायला लागेल. पण 7 महिने झालेत लोकल बंद आहेत आणि अर्थातच त्याच्यामुळे ट्रॅफिकची समस्या आहे. तू रिपोर्टिंगसाठी मुंबईभर फिरत असतोस, काय तुला जाणवतं लोकल सुरू झाल्यावर नक्की यामध्ये फरक पडेल आणि त्या दृष्टीनं ही मागणी या वेळेला करणं अगदी योग्य आहे?
नक्कीच आता ज्या पद्धतीनं महिलांना संपूर्ण लोकल प्रवासामध्ये या ठिकाणी मुभा देण्यात आलेली आहे, त्याचबरोबर सरकारी कर्मचारी असतील, बँक कर्मचारी असतील यांना देखील मुभा देण्यात आली आहे आणि लोकलमध्ये ज्या पद्धतीने प्रवास या ठिकाणी आता केला जातो आहे आणि मुंबईमध्ये एकूण कोरोना बाधितांची संख्या जी घटते आहे या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर आता कुठेतरी अनलॉक सारखी परिस्थिती सध्या तरी या ठिकाणी दिसते आहे आणि त्यामुळे लोकल सेवा सुरू कराव्या ही मागणी वारंवार होते. जर आपण पाहिलं उपनगरांमधून दक्षिण मुंबईकडे येणारा सगळ्यात मोठा लोंढा जो आहे नोकरदारांचा आहे.
हम्म हम्म
या सगळ्या जर गोष्टी पाहिल्या तर सकाळी लांबच लांब रांगा आणि जवळपास 2-2 3-3 तास तिकिटासाठी या ठिकाणी प्रत्येकाला द्यावा लागतो आणि बससाठी ती वेळ सध्या खूप अडचणीची आहे. या सगळ्या परिस्थितीमधून मार्ग काढण्यासाठी लोकल प्रवास जो आहे तो सुरळीत व्हावा अशी मागणी आहे. पण त्यात एक फक्त जी मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे की सकाळी पहिल्या लोकलपासून 7:30 पर्यंत सर्वसामान्यांना या ठिकाणी मुभा द्यावी.
हम्म
जर ही परिस्थिती आणली तर रोज तिकीट काढण्यासाठी साधारणतः 4 वाजेपासून या ठिकाणी रांगा ज्या आहेत त्या लोकांना लावाव्या लागतील. ही फक्त मोठी अडचण जी आहे ती सर्वसामान्यांसाठी ठरू शकेल.
अगदी प्रफुल्ल, आणि राज्य सरकारची विनंती आता तरी ही खूप महत्त्वाची आहे. टप्प्याटप्प्यानं अर्थातच या लोकलच्या वेळा वाढवण्यात येतील. सुरुवातीला जसं अनलॉकमध्ये टप्प्याटप्प्यानं अनेक गोष्टी सुरू करण्यात आल्या होत्या, तसंच आता सध्या काही वेळ फक्त लोकल प्रवासासाठी सगळ्यांना परवानगी देण्यात येईल आणि त्यानंतर मग पूर्णपणे सगळे जणांनाच परवानगी देण्यात येईल पूर्ण वेळेसाठी. पण खरोखरच रेल्वे प्रवास करताना, लोकल प्रवास करताना सुद्धा कोरोनाबाबत मात्र काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. SOP जे आहे त्याचं पालन करणं खूप गरजेचं आहे असं देखील वारंवार शासनाकडनं सांगण्यात येत आहे. त्यामुळे आता राज्य सरकारची विनंती रेल्वे प्रशासन मान्य करेल का हे बघणं खूप महत्त्वाचं आहे.